नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दंगा करायचा प्रयत्न केला तर जात धर्म न पाहता कार्यवाही केली जाईल, मुख्यमंत्र्यांचा इशारा. राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये काल काही समाजकंटकांनी पोलिसांना मारहाण करत गंभीर जखमी केलंय. तसेच उपायुक्त दर्जाच्या पोलिसांवर कुऱ्हाडीचा हल्ला करून नागपूरच्या महाल परिसरातल्या दुचाकी आणि चारचाकी वाहन देखील जाळलं. तसेच क्रेन आणि जेसीबीला देखील पेटवून दिलं. या सर्व प्रकरणावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन देताना सांगितले, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता मी आवाहन करतो आणि त्यासोबत ही चेतावणी देखील देतो, कुणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्याला देखील सोडलं जाणार नाही, असं फडणवीस यांनी ठणकावून सांगितलंय.
राखण्याकरता, शांतता राखण्याकरता मी आव्हान करतो आणि त्यासोबत ही देखील चेतावणी देतो की कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.